आज मी मुडवे गावात आलेलो आहे. आई मरी मातेच्या चरण सानिध्यामध्ये आहे. आई मरी मातेची कृपा. बिग बॉस मराठी कलर्स मराठीवर जो कार्यक्रम चालू आहे, कलर्स मराठीवरील Bigg Boss Marathi season five यामध्ये आई मरी मातेच्या कृपेने सूरज चव्हाणची वाटचाल खूप चांगली चालू आहे. सूरजच्या नेहमी तोंडामध्ये आई मरी माता, आई मरी मातेची कृपा असा शब्द असतो. आणि आज मी आई मरी मातेच्या चरणाजवळ आलेलो आहे. मी आईच्या चरणाजवळ हीच प्रार्थना केली आहे की आई, तुझ्या आशीर्वादाने तुझ्या लेकराला त्या कार्यक्रमामध्ये विजय मिळू दे, तो यशस्वी होऊ दे आणि विजयाची ट्रॉफी घेऊन तो तुझ्या चरणाजवळ येऊ दे, अशी प्रार्थना मी आई मरी मातेच्या चरणावर केलेली आहे. आणि हा खास व्हिडिओ मी सूरजसाठी बनवतो आहे. गेली सात आठवडे सूरज आपल्या गावातून बिग बॉसच्या घरामध्ये यशस्वी वाटचाल करतोय आणि सतत त्याला अं, सूरज, तुला नेहमी आई मरी मातेची आठवण येते, म्हणून तुझ्यासाठी खास आई मरी मातेचं दर्शन तुझ्या वतीने मी इथं घेतलेलं आहे आणि तुझ्यासाठी प्रार्थना केलेली आहे. तुझी वाटचाल अशीच यशस्वीपणे होऊ दे अशी आई मरी मातेच्या चरणावर प्रार्थना. सूरज, तुझ्यासाठी आणि तुझ्या विजयासाठी हे आई मरी मातेचं दर्शन.